श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, एका मुलीला एका विचित्र प्रसंगामधून आलेली श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती, श्री स्वामी समर्थांचा साक्षात्कार आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, ती मुलगी होती स्वामी समर्थ महाराजांची निस्सीम भक्त. मनापासून, अगदी काळजापासून स्वामींवरती तिनं विश्वास ठेवलेला, निस्सीम स्वामींची भक्त होती. पूर्णपणे स्वामींवरती तिची श्रद्धा होती. परंतु तिच्या आयुष्यात असा काही एक विचित्र प्रकार घडला की त्याच्यानंतर मात्र ती त्या प्रकाराचा दोष स्वामी समर्थांना देऊ लागली. अजिबात इथून पुढे या स्वामींची भक्ती वगैरे काही करायची नाही असं तिनं ठरवलं. एवढंच नाही तर नित्य नियमानं ती ज्या स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करीत होती तोही फोटो तिनं समर्पित करून टाकला. तिनं तो फोटो विसर्जित करून टाकला एका मंदिरामध्ये जाऊन. तर मंडळी, नेमका तिच्यासोबत असा काय विचित्र प्रकार घडला की ती स्वामी समर्थांचा एवढा तिरस्कार करू लागली आणि त्याच्यानंतर स्वामींनी तिला काय साक्षात्कार दाखविला, श्री स्वामी समर्थ महाराजांची कशी अनुभूती तिला मिळाली ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर मंडळी, मुलगा असो किंवा मुलगी असो, जोपर्यंत त्यांचं वय लहान आहे तोपर्यंत समाजामध्ये आपल्या कुटुंबाबद्दल होणाऱ्या मान अपमानाच्या ज्या गोष्टी असतील त्याच्याबद्दल त्यांना काही फरक पडत नाही किंवा भविष्याबद्दलच्या अवास्तव ज्या चिंता असतात त्या चिंता मनामध्ये नसतात. परंतु जसजसं वय मोठं होत जातं, जसजसं वय होत जातं तसं भविष्याच्या त्या अवास्तव चिंता मनामध्ये सतत सतत गुरफटत असतात. समाजामध्ये आपल्या कुटुंबाबद्दल बोलल्या जाणाऱ्या त्या मान अपमानाच्या गोष्टी ह्या मनाला सतत खटकत असतात. जर समजा मुलगा आहे किंवा समजा मीच आहे, लहान आहे तोपर्यंत अगदी स्वच्छंदी जीवन जगत होतो, परंतु जसजसं वय वाढलं तसं आपल्या कुटुंबाबद्दल समाजामध्ये बोलल्या जाणाऱ्या मान अपमानाच्या गोष्टी ह्या मनाला खटकू लागल्या. भविष्याबद्दलची अवास्तव चिंता, अवास्तव ती काळजी मनामध्ये घोळू लागली. थोडक्यातच उदाहरणार्थ सांगायचं झालं तर पुढे जाऊन मला चांगली नोकरी भेटेल का, लग्नासाठी चांगली मनपसंत मुलगी भेटेल का, आणि यासारख्या बऱ्याच ज्या काही शंका आहेत, जी काही अवास्तव काळजी आहे ती मनामध्ये घोळू लागते. आणि मग माझा जो काही देव आहे किंवा तुमचा जो काही देव असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असतील, गजानन महाराज असतील, पंढरीचा पांडुरंग असेल, संत सद्गुरू बाळूमामा असतील, मग तुमचा जो काही देव आहे त्याला अगदी मनापासून तुम्ही हात जोडून या सगळ्या गोष्टी मागत असता की देवा मला चांगली नोकरी मिळू दे, की देवा मला चांगली संस्कारिक बायको भेटू दे, एक्स वाय झेड अशा विविध प्रकारच्या नाना प्रकारच्या गोष्टी असतात. तर अशाच प्रकारची ही एक मुलगी आठवी नववी दहावी इथपर्यंत तिला बाकी काही गोष्टी कळत नव्हत्या की समाजामध्ये आपल्या घराबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल त्या मान अपमानाच्या बोलल्या जाणाऱ्या गोष्टी याच्याबद्दल काही तिला कळत नव्हतं. परंतु जसजसं वय वाढत गेलं, दहावी झाली, बारावी झाली आणि बारावी झाल्यानंतर मंडळी तिनं कॉम्प्युटरचा काहीतरी लहान छोटा मोठा कोर्स केला आणि ती मुलगी एका ऑफिसमध्ये जॉबला लागली, नोकरीला लागली.
आता घरची परिस्थिती बिकट होती. थोडक्यातच सांगायचं झालं तर तिचे जे वडील होते त्यांना एक छोटीशी नोकरी होती, परंतु काही कारणास्तव वडिलांची नोकरी गेली आणि नोकरी जशी गेली तसे ते वडील पूर्णपणे कामामधून घेऊ गेले. कामामधून गेले, ते ड्रिंकिंग करू लागले, दारू वगैरे सेवन करू लागले. आणि आपल्याला माहीत आहे की एकदा का दारू माणसाच्या जीवनामध्ये आली की त्याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं. तर अशा प्रकारचा प्रकार तिथं घडला. आता ती मुलगी वयाने थोडीशी मोठी मोठी झालेली होती आणि तिला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खटकत होत्या. समाजामध्ये कुटुंबाबद्दल मान अपमान होत होता. घरची परिस्थिती हालाकीची, घरी एक लहान भाऊ आणि तिच्यापेक्षाही एक लहान मुलगी असा त्यांचा हा परिवार. परंतु ती जी आई होती त्या मुलीची आई फार संस्कारिक होती. आता बघा मंडळी, तिचा जो पती आहे म्हणजे या मुलीचा वडील, हा नोकरी नाही, कामधंदा नाही, सतत सतत दारू पीत बसायचा. आणि अशा प्रकारे ती जी त्या मुलीची आई आहे ही आई मात्र आपल्या त्या लहान चिमुकल्या लेकरांकडे बघून एकटीच संसाराचा गाडा ओढत होती. खरं तर संसाराचा गाडा हा पतीने आणि पत्नीने दोघांनी मिळून ओढायचा असतो, परंतु त्या लहान लेकरांकडे पाहून मात्र ही आई स्वतः संस्काराचा गाडा ओढत होती. ही जी मुलगी आहे ही मुलगी वयामध्ये आलेली होती, मोठी झालेली होती. आता बारावी नंतर हिच्या लग्नाची वगैरे चर्चा सगळं म्हणजे जे काही लग्नाची बोलणी वगैरे आहेत तर ती सुरू झालेली होती. आणि मंडळी ती जी मुलगी होती ती आईपासूनच स्वामी भक्त होती, कारण तिची आई पण थोडी थोडी स्वामी महाराजांची नीतिनियमाने पूजा वगैरे करायची, स्वामींवरती तिचाही विश्वास होता. आणि पुढे जाऊन त्या मुलीला जसं कळायला लागलं तशी ती स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये स्वतःला तिनं समर्पित करून टाकलं. नित्यनियमानं ती स्वामींची पूजा करायची. आणि शिवाय पुढे जाऊन लहान असताना या वगैरे बाकी काही ती देवाकडे मागतच नसणार मंडळी, परंतु जसजसं बाकी गोष्टी कळायला लागल्या तसं तसं ती स्वामीरायांना हात जोडून विनवणी करायची की स्वामी बघा माझी ही परिस्थिती, आमच्या घराची झालेली ही राख रांगोळी, स्वामी हे सगळं तुम्ही कधी व्यवस्थित करणार आहात? आता चांगलं वयाचं हिचं लग्नाचं वय झालेलं होतं, दहावी बारावी झालेली होती. आणि याच्यानंतर मात्र ती स्वामींना मनापासून हात जोडून म्हणायची की स्वामी आता ही परिस्थिती बदलायला हवी, स्वामी माझ्या लग्नानंतर तरी मला चांगलं स्थळ मिळू द्या, चांगला मुलगा भेटू द्या, चांगला संस्कारिक मुलगा भेटू द्या आणि चांगल्या ठिकाणी माझं लग्न होऊ द्या. अशा प्रकारची ती स्वामींना मनापासून मागणी करायची. आणि याच्यामध्ये मात्र मंडळी गैर नाही. मंडळी मुलींचं जीवन हे गुलाबाच्या कळीप्रमाणे असतं आणि अगदी ती गुलाबाची कळी फुलावी तसं लग्न झाल्यानंतर मुलीचं जीवन हे फुलून जातं, अगदी सुंदर जीवन बनतं. परंतु जर का योग्य तो ठिकाणा नाही मिळाला, होणारा नवरा होणारा पती जर योग्य नसेल किंवा सासरची लोक योग्य नसतील तर मात्र ती गुलाबाची कळी जी आहे ती फुलून जायच्या आधी मंडळी कोमेजून जाते. अशी ही मुलींच्या आयुष्याची गत असते. मुलांचंही याच्या पलीकडे फारसं काही वेगळं नसतं.
तर मंडळी, ही जी मुलगी होती ही स्वामी समर्थ महाराजांची भक्त होती आणि बारावीनंतर तिने कॉम्प्युटरचा वगैरे काही कोर्स केला, एका ऑफिसमध्ये कामाला लागले. कामाला लागल्यानंतर मंडळी काय आश्चर्य की त्याही ऑफिसच्या समोर, त्याही ऑफिसच्या काचेवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता. आता तिच्या जीवनामध्ये आधाराचे फक्त दोनच धागे शिल्लक होते. एक म्हणजे तिची घरी राबणारी, राब राब राबणारी आई आणि दुसरी म्हणजे स्वामी आई. स्वामी समर्थ महाराजांबद्दल तिनं पुढं अजून काही बरंचसं जाणून घेतलं. स्वामींची सेवा कशी करावी, नित्य नियमानं स्वामी देवांची पूजा नेमकी कशी करावी, गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, स्वामी स्वामी आईंना स्वामी देवांना कौल कसा लावावा, बऱ्याच गोष्टी तिनं अवगत करून घेतल्या आणि मनापासून तिच्या काळजामध्ये, हृदयामध्ये फक्त एकच गोष्ट होती, ती म्हणजे स्वामी सेवा. अत्यंत संस्कारिक मुलगी आणि ती मुलगी आता लग्नासाठी तयार होतीये. घरची बिकट परिस्थिती, सर्वस्व काही तिची आई, वडील तर व्यसनाच्या आहारी गेलेले, एक आई घरची आई आणि दुसरी आई अंतःकरणातली आई स्वामी आई, एवढाच तिचा आधार. झालं काही स्थळ तिला बघण्यासाठी येत होते आणि त्यामध्येच एक स्थळ तिला पसंत पडलं. धूमधडाक्यामध्ये लग्नही झालं. अगदी मनापासून तिनं स्वामी देवांचा आभार मानलं की स्वामी खरंच तुम्ही माझ्या मनासारखं केलं, चांगलं स्थळ मिळालं. मंडळी, सासरची जी मंडळी होती ती चांगली होती, नवराही दिसायला चांगला होता. ती अगदी मनामधून खुश झाली की बस आता माहेरमध्ये जे काही त्रास होता, माहेरमध्ये जी काही गरिबीची हालाकीची परिस्थिती होती ती आता बदलली. स्वामी समर्थांची केलेली सेवा याचं मला पुण्य लाभलं, स्वामी आईची केलेली सेवा याचं मला फळ स्वामींनी दिलं, म्हणून तर मला एवढं सुंदर आणि चांगलं स्थळ मिळालं. म्हणून ती मनापासून अंतःकरणापासून स्वामींना नमस्कार करते, स्वामींना धन्यवाद देते. परंतु मंडळी, पुढं जे काही घडतं ते उलटंच घडतं आणि एक विचित्र प्रसंग, एक विचित्र प्रकार तिला अनुभवायला भेटतो. तो असा की मंडळी, साधारणतः लग्नाला महिना ते सव्वा महिना होऊन जातो आणि तिच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते की तिचा जो पती आहे, तिचा जो झालेला हा पती आहे हा नपुसंक आहे. नपुसंक म्हणजे याच्याबद्दल जास्त काही सांगायची गरज नाही, कारण तो पूर्णतः पुरुष नव्हता, पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलेली होती. सगळं काही संपलेलं होतं, आयुष्याची भविष्याची सगळी काही रंगवलेली स्वप्न होती, त्या सगळ्याचा चुराडा झालेला होता आणि सगळ्या स्वप्नांवरती पाणी पडलेलं होतं. परंतु ही गोष्ट ना सांगण्याजोगी होती कोणाला. शेवटी तिनं ती गोष्ट तिच्या आईला सांगितली. आई म्हटली ठीक आहे, काहीतरी मार्ग निघेल, काळजी करू नकोस. आईनं धीर दिला मंडळी. परंतु मंडळी, आपल्या समाजामध्ये एक रीत आहे, लग्नाच्या वेळेला आपण समाजामधल्या लोकांना आमंत्रण देतो, परंतु लग्नाच्या वेळेला जे आमंत्रण देत असताना लग्नाच्या वेळी मात्र पाचशे हजार लोक येतात, परंतु अशा वेळी घटस्फोटाच्या वेळी किंवा वादविवादाच्या वेळी चार लोक सुद्धा जमा होत नाही सहजासहजी. आणि ह्या तर मुलीच्या घरची परिस्थिती माहेरची अशा प्रकारची की वडील वडील पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलेले.
शेवटी त्याच आईनं पुढाकार घेतला. लग्नाला जमलेले काही नातेवाईक असतील त्याच्यामधली चांगली चांगली एक दोन चार माणसं बोलावून घेतली. मीटिंग भरली आणि त्याच्यामध्ये त्या ज्या मुलाच्या घरचे आई वडील आहेत त्यांना बोलावून घेतलं. खरं तर मंडळी, या मुलीची जी आहे ती पूर्णपणे फसवणूक झालेली होती. झालं, त्या चांगल्या जाणकार लोकांची मीटिंग बसली. त्या मुलीच्या काही नातेवाईक, त्या मुलाचे काही नातेवाईक एकत्र आले. परंतु यावेळी मात्र त्या मुलाच्या घरच्यांनी, त्या मुलाच्या आईवडिलांनी उलटच कांगारावळा करायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की तुमची मुलगी ज्या ठिकाणी नोकरीला जाते, कामाला जाते, त्याच ठिकाणी तिचं काहीतरी अफेअर आहे, त्याच ठिकाणी ती शेण खाते वगैरे वगैरे, नको ते आरोप त्या मुलीवरती करायला सुरुवात केली. दोष तर यांच्या मुलाचा होता. नको त्या प्रकारच्या काही मान अपमानाच्या गोष्टी त्या मुलीला सहन कराव्या लागत होत्या. यावेळी मात्र ती मुलगी मनामधून फार चिडली. चिडली ती या समाजावर नाही, श्री स्वामी समर्थांवरती चिडली. कारण ती स्वामी देवांना मनापासून मानत होती, स्वामींवरती विश्वास होता की स्वामी तुम्ही माझ्यासोबत असं का केलं, तुम्ही माझ्यासोबत नेमकं असा का वागलात, हा जाब ती स्वामींना विचारू लागली. ती मनातून इतकी चिडली की तिनं ठरवलं की बस आता स्वामी समर्थ वगैरे काही नाही, स्वामींचं नाव सुद्धा मुखामध्ये येऊ द्यायचं नाही असं तिनं ठरवलं. आणि त्या तिरस्कारामधून मंडळी त्या मुलीनं स्वामी समर्थ महाराजांचा जो फोटो होता, ज्याचा ती नित्यनियमाने पूजा करत होती, तो फोटो उचलला आणि एका मंदिरामध्ये नेऊन विसर्जित केला. कुठल्या देवाचे वगैरे काही फोटो वगैरे विसर्जित करायचे असतील तर एकतर पाण्यामध्ये नेऊन सोडले जातात किंवा एखाद्या मंदिरामध्ये नेऊन ठेवले जातात. तर तिनं त्या मंदिरामध्ये ठेवून टाकले. या मीटिंगमध्ये जे काही नवरदेवाचे घरचे आलेले होते, नवरदेवाचे नातेवाईक आलेले होते, त्यांनी या मुलीला दोष धरला. या मुलीला पूर्णपणे दोषी त्यांनी साबित केलं आणि सांगितलं की तुमच्याच मुलीचं काहीतरी बाहेर कुटाणा चालू असेल, म्हणून तर ती आता इथे राहायला नको म्हणत आहे, घटस्फोट मागत आहे. झालं मंडळी, बरेच दिवस नंतर निघून गेले. ही मुलगी आपल्या आईकडे इकडेच राहत होती आणि त्याच्यानंतर परत तिनं स्वतःला सावरलं आणि परत पोटापाण्याचा प्रश्न आहे, परत जॉबवरती, परत कामाला ती जाऊ लागली. आता मात्र तिचं पूर्णपणे आयुष्यावरून, या भविष्यावरून पूर्णपणे विश्वास उडून गेलेला होता. एकतर तिनं स्वामी समर्थ महाराजांना पूर्णपणे आयुष्यामधून टाळून द्यायचं तिनं ठरवलं होतं. ती ज्या ऑफिसमध्ये कामाला होती तिथंच मागाशी सांगितल्याप्रमाणे स्वामी समर्थांचा फोटो होता. ती चुकूनही त्या फोटोकडे नजर जाऊ देत नव्हती. परंतु मंडळी, ती काळजाला ओढ लागलेली होती स्वामी समर्थांच्या सेवेची. कायम मनामधून कायम श्री स्वामी समर्थ हा नावाचा जप यायचा आणि चुकून तिच्या नावा तोंडामध्ये आताही स्वामींचं नाव यायचं. श्री स्वामी समर्थ असं सहज ती पुटपुटायची, परंतु स्वामीचं नाव सुद्धा तोंडामध्ये येऊ द्यायचं नाही असं ती ठरवायची. आणि स्वामी समर्थ हे नाव जसं मुखामधून बाहेर पडायचं तसं ती स्वतःला चापट मारून घ्यायची.
बघा मंडळी, एवढा तिरस्कार तिच्या मनामध्ये स्वामींबद्दल तयार झाला. त्याच्यानंतर मंडळी तिनं घटस्फोटासाठी म्हणजे सोडचिठ्ठीसाठी न्यायालयामध्ये धाव घेतली. कोर्टामधून रीतसर तिला त्या नवऱ्यापासून घटस्फोट मिळाला. ती आता मुक्त झालेली होती. तिनं ठरवलं की जोपर्यंत परमेश्वर ठेवतो आहे तोपर्यंत जगायचं. जगण्यावरचा भविष्यावरचा मागाशी सांगितल्याप्रमाणे तिचा विश्वास उडलेला होता. आणि अशामध्येच तिला लग त्यानंतरही काही स्थळं बघायला आली. आता मात्र तिचा लग्नावरचा वगैरे विश्वास संपलेला होता की काही नाही, सगळं संपलं असं तिला वाटायचं. परंतु आईने किंवा जवळच्या काही नातेवाईकांनी तिचं सांत्वन केलं आणि त्याच्यानंतर नवीन एक स्थळ तिला बघायला आलं. शेवटी तिनं नाईलाज असतो ते स्थळ पसंत केलं पसंत केलं धूमधडाक्यामध्ये लग्न झालं. आणि मंडळी काय आश्चर्य, परतचं जे जे तिला सासर मिळालं ते अगदी सोन्याहून सुंदर सासर मिळालं. अगदी आईसारखी माया लावणारी तिला सासू मिळाली, वडिलांसारखं प्रेम देणारा सासरा मिळाला आणि नवरा तर नवरा तर अगदी सुपर एक नंबरच, अगदी तिच्या मनासारखं स्थळ मिळालं. पुन्हा तिचं ते आयुष्य अगदी गुलाबाच्या फुलाप्रमाणे फुलून गेलं. त्या सुंदर आयुष्याच्या सुंदर जीवनाचा ती आनंद घेऊ लागली. आता मात्र तिच्या मनाला खंत वाटू लागली की हेही केलं हे माझे स्वामी देवानीच केलं. तिला मनाला पश्चाताप होऊ लागला की मी स्वामी देवांना नाही नाही ते बोलले, स्वामींचा फोटो नेऊन विसर्जित केला, स्वामींचे नाव जरी चुकून मुखामध्ये आलं तर मी गालावरती चापट मारून घ्यायची आणि या स्वामीचं नाव परत मुखामध्ये येऊ द्यायचं नाही असं म्हणायची. या स्वामी देवाने माझं एवढं चांगलं केलं परतही. तिला म्हणजे अगदी तिरस्कार, स्वतःचा तिरस्कार तिला वाटू लागला. तिला मनाला खंत वाटू लागली की हे मी करते काय नेमकं, आणि हे जे काही वैभव आता मला बघायला भेटत आहे. आणि मंडळी परत जे तिला सासर मिळालं होतं, परत जो नवरा मिळाला होता तो अगदी तिच्या मनपसंत होता. आणि पूर्वी ज्या काही या गोष्टी घडल्या या माहीत असताना सुद्धा मागे ज्या विचित्र प्रसंगामधून ती गेलेली होती त्याच्याबद्दल ना एका शब्दानं तिच्या नवऱ्यानं तिला विचारलं, ना तिच्या सासू सासऱ्यांनी त्याच्याबद्दल काही विचारलं. तर मंडळी अगदी आई वडिलांसारखा जीव लावणारे तिला सासू सासरे सासरची मंडळी भेटलेली होती. परंतु मनामध्ये तीव्रपणे तिला एका गोष्टीचा खेद वाटत होता, स्वतःची तिला लाज वाटत होती की श्री स्वामी समर्थ महाराजांनी मला एवढं चांगलं केलं, एवढं सगळं वैभव झालं, परंतु मीच त्या स्वामींना मंदिरामध्ये नेऊन विसर्जित केलं. एवढा तिरस्कार स्वामींचा तिनं केला, त्याच्याबद्दल तिला मनाला अगदी खेद वाटत होता. परत एक दिवशी तिच्या नवऱ्याला तिनं बोलून दाखवलं. नवरा म्हणजे नंतरचा नवरा, अगदी मनपसंत तिला नवरा भेटलेला होता.
तर तिनं त्या पतीला आपल्या बोलून दाखवलं की मला स्वामी सेवेची फार इच्छा आहे हो. तेव्हा तो नवरा म्हणाला, ठीक आहे, चांगलीच गोष्ट आहे की मलाही स्वामी समर्थ महाराज आवडतात, स्वामींवरती माझाही विश्वास आहे, श्रद्धा आहे आणि त्या स्वामींचीच कृपा म्हणून तुझ्यासारखी सोज्वळ आणि सुंदर बायको मला मिळाली. हे ऐकताच ती थोडीशी हसली, पण ती त्याला परत म्हणाली की मला स्वामींची सेवा करायची आहे. तेव्हा म्हणाला, ठीक आहे, आपण दोघं जोडीनं सेवा करूयात, जवळच्या स्वामी केंद्रांमध्ये आपण जाऊयात आणि आपल्यासाठी स्वामी देवांचा एक सुंदर असा फोटो घेऊन येऊयात. आणि मंडळी झालं, सुखी संसाराला त्यांची सुरुवात झाली. अगदी ती गुलाबाची कळी फुलते आणि त्या फुललेल्या फुलासारखं जसं स्वच्छंदी आणि सुगंधी आयुष्य होऊन त्या मुलीचं गेलं. तर मंडळी त्याच्यानंतर परत ती स्वामी सेवेला लागली. या प्रसंगामधून आपण एक गोष्ट घ्यायची आहे, तुमच्यासोबत कितीही विचित्र वाईट घटना घडू द्या, कितीही मोठं संकट होऊ द्या, नाहीतर काहीही घडू द्या, मी म्हणतो तुम्ही तुमच्या नशिबाला कधी दोष देऊ नका, कारण ते नशीब त्या देवानं लिहिलेलं असतं. तो देव कधी तुमचं नशीब चुकीचं लिहित नाही. कारण तुमच्या पूर्वजन्मीचे जे काही सुकृत असतील, विकृत असतील, त्या पूर्वजन्मीच्या तुमच्या वागण्यानुसार तुमचं ते भविष्य लिहिलेलं असतं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला एक गोष्ट सांगू मंडळी, तुमचं भविष्य ज्यानं लिहिलंय ना किंवा तुमचं नशीब ज्यानं लिहिलंय ना, तो या ब्रह्मांडामधला, या सृष्टीमधला सगळ्यात मोठा लेखक आहे. ज्यानं तुमचं नशीब लिहिलंय तो या ब्रह्मांडातला सगळ्यात सर्वश्रेष्ठ लेखक आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आता सगळ्यांचा निरोप घेतोय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.